करंज झाड हे एक सुंदर आणि उपयोगी झाड आहे. करंजाचे वैज्ञानिक नाव पोंगमिय पिन्नेटा आहे. हे झाड उष्णकटिबंधीय प्रदेशात वाढते आणि त्याची फुले पांढरी, गुलाबी आणि इतर रंगांमध्ये आढळतात. करंज झाडाचे अनेक फायदे आहेत. औषधी गुणधर्म. करंजाच्या बीजांचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. ते त्वचेच्या समस्यांसाठी, जखमांसाठी आणि दुखण्यासाठी उपयुक्त आहे. बायोडिझेल. करंजाच्या बीजांपासून बायोडिझेल तयार केले जाते, जे पर्यावरणास अनुकूल इंधन आहे. वातावरण शुद्धीकरण. करंज झाड वातावरणातील प्रदूषण कमी करण्यास मदत करते. सावली. करंज झाडाची सावली उन्हाळ्यात थंडका देते. करंज झाडाची काळजी घेणे सोपे आहे. पाणी. करंज झाडाला नियमितपणे पाणी द्यावे. सूर्यप्रकाश. करंज झाडाला सूर्यप्रकाशाची गरज असते. खत. करंज झाडाला वेळोवेळी खत द्यावे.